अ, नमस्कार फ्रेंड्स, मी अर्चना सोमा आहे. तर नरिश आरोग्य संस्थेकडून आलेलं आहे. तर आपण या काकूंना नो नोनी प्रीमियम आणि नॉर्मल कॅल्शियम्स दिले होते. तर बघूया की नोनी देण्याच्या अगोदर काय काय त्रास होता आणि नोनी दिल्यानंतर काय काय त्रास कमी झाले.
हं.
अ, नमस्कार काकू, तुमचं नाव काय आहे?
सविता जाधव.
सविता जाधव. राहायला कुठे आहे तुम्ही?
हं. राहायला आंबेजळगाव, तालुका धाराशिव.
तालुका धाराशिव.
हं.
बरं, तर काकू तुम्हाला हे जे नोनी प्रीमियम दिले होते तर ते देण्याच्या अगोदर काय काय त्रास होता तुम्हाला?
हं. हे काय मला असं संधिवात चमकत होतं, चौकड मणका चमकायचा, असे कोपरं हे हात चमकत होते.
हां, बरं. मग आता हे नोनी वापरल्यानंतर सगळे त्रास कमी आहेत का?
हा, फरक पडला.
काय काय त्रास फरक पडलाय तुम्हाला?
आता मला मी दररोज संध्याकाळी असं कोपरला दोरी बांधून झोपत होते, तर ती मी आता एकदाही दोरी बांधली नाही हाताला, नाही बांधली.
हां, नाही बांधला. बरं. आणि नोनी वापरण्याच्या अगोदर तुम्ही कोणत्या गोळी वापरत होते?
मी एम आर गोळी खात होते मी दररोज.
एम आरची गोळी रोज वापरत होते?
हां, दररोज वापरत होते.
मग हे नोनी वापरल्यानंतर ते कमी झालंय का?
कमी झाले, खाल्लीच नाही मी गोळी.
गोळी खाल्लेच नाही, म्हणजे टोटली बंद झालंय गोळी.
हां हां, बंद झाले, कसलीही नाही गोळी वापरली.
आता कोणत्याही गोळ्या वापरत नाही तुम्ही? कसल्याही वापरत.
हां हां,
मग याच्यापासून तुम्ही समाधान आहेत?
आहे.
बरं.
हं,
मग जसं तुमच्यासारखे त्रास असतात लोकांना, जसं संधिवात, बीपी, शुगर वगैरे, मग त्यांना नोनीबद्दल तुम्ही काय सांगता?
हं. हे काय त्यांना मला फरक पडला आहे, मी तिचा औषध वापर केला, तुम्ही हे औषध घ्या, फरक पडतंय.
हं. फरक पडत आहे.
हां हं, हं.
ठीक आहे, ओके, चालेल. अं, बघा फ्रेंड्स, किती जबरदस्त रिझल्ट आलेला आहे संधीवरती. So thank you for.